तुम्ही होतो तांबयो घेऊन फुई चालला हिया करून. सारखो धरा.
पटकन तांबयो असं धरलेलो बरोबर दिसला.
माका वाटलं तुम्ही हिया करून जाता. थोडे दिसतात तुका थोडे असा.
माका सुधारणा नाही. हेता पुढे झील झालो तर तो कोणासारखो दिसतो, कारण व्यवहारच कळाक नाही.
तुमच्यासारखं नाही दिसत, नाही दिसत असा सांगतो.
आता पटला तेव्हा दरबारात बाप मारी होतोय नुसता मेलो.
माझा दोष नाही, त्याचा दोष असा.
तारुण्य तुझं
मराच्या बायला का चराचे वडील.
तारुण्य
हा त्यांचा माका वाटला.
जड जीवाचा असे आता
भूक लागली असते ना.
काय आणलंय माझ्यासाठी?
काय हाडतले हाडूचा ठेवचंय नाही, पण काय हा माका तुझी काळजी आपण काय झाला
हाडात हाणणार असतो आज नाही
आज आता खाजा 2 दिवस झाले त्याका गेला का मग उपाशी राहू. ऐकलं परा काय माहिती आता अन्न टाकता का म्हणे ऐकलं पोटभर खाऊ बाया किती असा तुझ्यासाठी नाही गो, पोटातल्या पोरासाठी.
पाणी द्या.
ऐकलं कसा पोटभर खालस काय धाकटा व्यवस्थित आपला पसताला. ऐकलं बेटक्यासारख्या असला का आपला सगळ्यात बरा, नाही तर तो तडे मेलो हाडे
माझा नियम आहे, मी प्रथम नाही खात.
हा?
हो.
काय सांगतो?
खरंच.
अगो, काल तियाच खाल्लं मग.
याला कारण आहे.
हा.
पहिला मान माझ्या चिवचा.
आता चिमणी केल्या ना ती पुढ्यात टाकल्या ना आता त्याची तू खा, तू त्यांच्या खाली राहा नको.
दुसरा घास माझ्या माऊचा.
आता बघ तुका बोको केल्या पुढे पुढे धावतो ना.
त्यांनी काय हुतल्यान ऐकलंय ती.
ऐकलंय.
त्यांनी हुतल्यान एक घास माऊचा.
होय तो.
माऊ म्हणजे शिरीलिंग.
हा.
आणि बोको म्हणजे पुल्लिंग.
तसा त्यांनी हुनाक नाही.
त्यांनी माऊ हुतल्या म्हणजे श्रीलिंग म्हणजे तुझ्यावरसून सांगल्या.
माझ्यावरतून सांगल्या.
श्रीलिंग.
माका सांगा, स्त्रीलिंग आणि पुरलिंग काय ता हुनाक नाही. काय हुतल्यानंतर लक्ष दितलं ना.
त्या आपलाक समजा घेऊया, बोको म्हणजे पुल्लिंग, माऊ म्हणजे श्रीलिंग. शाळेत जाऊन
माका सांगा, माका सांगा, तुमच्या कपाळावर पाटी फोडली. माका सांगा हो, आपण कसा असता पाटी फोडूक नाही.
तो काय ओये दळून दिलो काय?
नाही सांगताय, सांगताय होळी नाही दळून सांगताय की त्या जर त्यांनी स्त्रीलिंग केलं तर माझ्या पुढ्यात टाकताला असता, पुरीलिंग केलं ना तुमच्या पुढ्यात टाकला, तुमच्या पुढ्यात टाकल्या बोक्यात टाकल्या.
अरे राख्या माझ्या खात्यात आणि त्याचा घालू
तिसरा घास माझ्या काऊचा.
आता आता सांगा, काऊ काऊ म्हणजे कावळो
काय
हो काय आता?
तीन घरा गेलोय काय?
या. अगो, काय होता, काय करतो आता?
एक घास शिवला, दुसरा घास माऊला, तिसरा घास काऊला घातल्यावर चिऊ काऊ. बापरे, हे असं कसं झालं? म्हणजे नेमका हा प्रकार काय?
अगो, अगो, प्रकार कसलो? ती मेली, मेल्ला तो प्रकार. तसा काय बघा शोधित राहू नको. अगो परा भूक लागली का हतासला काय शोधित राहूनच नाही ऐकलं. आपण बका बका खावाय ऐकलं. खा खा तू खा.
पण हे हे कशामुळे घडलं?
ते काय मरतले ते जीव असा आणि ते मरत.
तरी मी तुका सांगी होत तरी त्या मी तुका सांगी होत त्या खावला त्यांका घालू नको. आता त्या त्या काय हा त्या चिव त्याची येळ घटकाईली म्हणून त्या गेला.
चिऊ बद्दल.
हो.
मग माऊच काय?
हा माऊचा बरोबर बोलला. आता माऊचा व्यवहार काय झाला सांग. तुला ह्या तुझा माऊ दिवसाचा तुझ्या बरोबर, रातचा बाबग्या परगावकराच्या घराकडे
हा. तडे
तडे फिरत असता आधी शवाकला तर तडे त्या बाबग्या कोरगावकरान हुंदीर जास्त झाले. उन्हान हुंदरांका औषध म्हणजे पदार्थ करून त्याच्यात विष घालून ठेवलेला होता. त्या तुझ्या माऊन खाल्ल्यान त्यामुळे हुंदराक घातलेला विष तुझ्या माऊच्या पोटात गेला आणि माऊ गचाकला.
मग काऊच काय?
आता कोणची येईल काय राहूनच ना. आता आमच्याकडे तिघ जण गेले, ते जाणारे नसतले, राहणारे तसे नाही.
वर गेले तर हा
हे बघ लक्षात ठेव, आमच्याकडे पाडे असत ते
हा
संकेताक साथ निखिलाची, निखिलाक साथ बाबूची.
ओल्या शिंगाचे आणि लोकांचे तोय गेलो.
मग राहताय
मामा, एक घास तुम्ही घ्या ना.
खाया खाया ओ खाया हो उपाशी आजत खाया हो वा, ओ खाया आता खाया खाया उपाशी आता
या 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 मामा, या इकडे या.
काय काय या ह्या वर्षाची हळदी कुंकवाची वाणा पुरे.
खाया.
मामा, तुम्ही काही घेणार?
नको नको, वाना घेऊची होते का वाना?
तू आवडीन प्रेमान प्रेमान विचारलंय, पण काय सांगू, माझो रथसप्तमीचो उपवास असा.
वाना घेऊची होत. अरे देवा.
पण
रे कारभाऱ्या,
काल तुम्ही कुठे गेलात?
आज रथसप्तमी नाया, काल झाली.
पण त्याची कर अजूनही चालू असा.
वय वय, याचा कर लागता केव्हा केव्हा.
असू दे.
या खामो.
मामांचं झालं, तुम्ही काय ऐका.
नाही काय झालं माहिती मी या खाल्ला असतंय, पण ह्याची कर होती आणि हळदी कुंकू होता. मी या जय जय गेलंय थंय मी या ढकलीत राहिलं म्हणून असं तसाच झाला. ऐकलं माझा पोट भरलेला असा ऐकलं.
वाणाबरोबर काय वडे वाटलेला मी.
होय होय, वडे वाटले.
पण देवा, प्रश्न मला भेडसावू लागला. हा प्रकार काय?
या खा या खा, आमचा उपवास असा, पोट भरलेला.
मामा मामी माझ्या समेत भोजन करत नाही.
खा खा.
यांना जे भोजन वाढिलं आणि मी आता ते भोजन भक्षण कसं करू?
होय होय, कर कर, अगो कर गो, वाटामध्ये काढता काय घेऊन राहिलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कर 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 पिया,
आता होणार कसं हे मी भोजन भक्षण करू?
खा खा, कर कर, खाऊ बाया, खाऊ सुरुवात कर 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 या खा खा खा.
भीती वाटते मला, चिंता लागली माझ्या बाळाची. मला काही झालं तरी चालेल, माझ्या बाळाची चिंता. मी कसं भोजन भक्षण करू?
अगो तोंडान कर कर गो, कर कर पिया, भक्षण कर.
आई, अगं चिंता करू नकोस. आई, अगं मी तुझ्या पोटातील बाळ बोलतोय.
काय
आई, जरी काही विषान्न असलं ना तरी तू तो आनंदानं भक्षण कर हं, कारण या विषान्याचा तुझ्या आणि तुझ्या बाळावर काही परिणाम होणार नाही. आई, अगं कळालं का?
काय माझ्या उदरातील बाळ बोलू लागलं. बाळ बाळ माझ्या उदरातील बोलू लागलं. आई, चिंता करू नको. हे जरी विषान्न असला तरी ते विष पचवण्याची शक्ती माझ्यात आहे. आई, ते विषान्न भक्षण कर, मला आणि तुला कोणताही उपद्रव होणार नाही, कोणताही उपद्रव होणार नाही.
पटकन खा गो.
बका बका खाता. पोराक खरंच भूक लागली. उगीच आपला हडेकडे दळीत राहला. ऐकला, डोळे परातत, बहुतेक मिरचे परातत ऐकला, बघ बघा वर जातत ऐकला, बहुतेक वाजवायला सुरुवात झाली. अजून खाली उतारणार नाही.
देणाऱ्यानं सांगलेला गरगराक लागताला, पोटात ढवळण्यासारख्या झाला.
हा, तुम्ही वाईट खाऊन बघून ये होता.
मामा, मामी, भोजन कुणी बनविलं?
हे हे आली हेच बनायचं. या हळदी कुंका का फिरतय ना, हेच बनायचं.
सुंदर आहे, सुंदर भोजन आहे, प्रश्नच नाही.
गंगू, गंगू बाई,
आवडलं.
काय
तुका असा गरगरल्यासारख्या जाता?
नाही, चांगलं आहे भोजन.
तुका मळमळल्यासारख्या जाता?
नाही हो, एवढं सुंदर भोजन
पहिला नाही होता, आता खंय येताला.
तुमका माहित असा तर घेऊन बघा.
बरं, पोटात ढवळण्यासारख्या जाता नाही?
मुळीच नाही.
पोर लाते तिथे मारीत तसं नाही, तो अजून वाढाक नाही.
गोड आहे भोजन.
साखर घातला
व्यवहार काय काय घातलेला घातलेलं
हो,
त्याने सांगलेला, वैद्यान सांगलेला, घातलंय काय त्या काका घरा लागताला, पोटात ढवळताला,
होय सगळा खरा. होय सगळा बरोबर हा, पण दिल्लेले ते बनवले आज बाजूक बाजूक नाही माका तुका आधी दिसणार नाही घातला.
नाही ना, त्याच्यातच घातलं बरोबर घातलं. ते मेले ते कशी काय त्यांका पटकन लागला, हेका लागला
ते आपले काहीतरी उंचता फांदी तुटाची आणि तसला झाला असा.
बार बार काढला बाबा.
कुठल्या वाक्य नको.
काय त्या
वा, आपलीच माणसं आपल्या नाशाला. मामा मामी, तुम्ही मला विषान्न दिलात, पण ते विष पचवण्याची शक्ती माझ्या बाळाच्या अंगी आहे. हो, कोणत्याही पद्धतीचा उपद्रव होणार नाही असे मुखोद्गार माझ्या बाळाच्या मुखातून बाहेर पडले. उदरातून आवाज आला मला. निश्चितच हे देवा, चिंता तुलाच आहे रे, चिंता माझी तुलाच आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.